Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
हिंदुस्तान होम्स बिल्डर्स and developers proprietor Vijay Gupta यांनी केली कोट्यावधी रुपयांची फसवणूक. आज दिनांक 1 मे रोजी नेरेपाडा येथील त्यांच्या ऑफिससमोर फसवणूक झालेल्या 19 ग्राहकांनी आपली व्यथा मांडत आतापर्यंत 19 लोकांचे एकूण 1.5 कोटी रुपये घेतल्याचा आरोप करत त्यांनी कॅश व चेकद्वारे ही रक्कम दिली असल्याचे सांगत असून अजून कितीतरी लोकांची सुमारे 13 वर्षापासून फसवणूक केल्याचा आरोप करत त्यांची घेतलेली व्याजासह रक्कम परत करण्याची मागणी ते केली जात आहे. तसेच यापुढे आंदोलन व तसेच त्यांच्यावर सामुदायिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्राहक करत आहेत.
नमस्कार, मी हिंदुस्तान होमचे ग्राहक व 19 जणांच्या प्रतिनिधी या नात्याने मी सांगू इच्छितो, हिंदुस्तान होमचे चुन्नीलाल गुप्ता उर्फ विजय गुप्ता यांनी आम्हाला 2012 रोजी रूम बिल्डिंगमध्ये रूम देतो असे कमिटमेंट करून आमच्याकडून 2012च्या वेळेस 1.5 कोटी रुपयाची फसवणूक केली व आता आम्हाला अजून पैशाची मागणी करून आम्हाला त्रास देण्याचं, मानसिक व शारीरिक त्रास देण्याची आम्हाला त्रास देत आहे. त्याबद्दल आम्ही इथे जमलेलो आहोत सर्व. आता बघूया ते आम्ही त्यांना सांगून पण ते आलेले नाही, तर आम्ही वाट बघत आहोत. आता बघूया काय होतं. ते आले तर आम्ही त्यांना सांगणार आहोत व काय करताय फायनल आम्हाला आज काय ते सांगायचं आहे. 19 लोक आम्ही आहोत आणि त्यात मी रमेश पारकर, माझी अमाऊंट आहे 6,75,000. मागणी आम्हाला आमचे पैसे द्यावे, कारण तो प्रोजेक्ट पुरा करणार नाही आहे, कारण की तो माणूस कोर्टात पण खोटं बोलतोय. 2012 पासून एकच वाक्य, पैसे द्या मी हे देतो, पैसे द्या मी ते देतो. आत्ता पण तो आम्हाला बोलतो 2 लाख रुपये द्या, 2 लाख रुपये दिला मी लाईट देतो, पाणी देतो, पहिले पैसे द्या मग मी काम करतो. तो अक्षरशः एवढा आता आपण एखाद्या माणसाकडे गेलो किंवा दुकानात गेलो तर आपण एखादी वस्तू 1 किलो वस्तू घेतली आपण कुठली, तर 100 किलोचे पैसे आपण देणार का त्याला? तो बोलतो 100 किलो माणसाचे मला पैसे आले पाहिजे तर मी काम करणार. एकच त्याचं वाक्य, सर्व बिल्डिंगचे पैसे आले पाहिजे. बिल्डिंगची आम्ही जिम्मेदारी घेऊ शकत नाही ना. नुसता पैसा, एकच गोष्ट त्याला पैसा, अगोदर पैसे द्या, काम नंतर. आणि काम करायची गॅरंटी नाही, त्यामुळे आम्हाला आमचे पैसे सर्वांना मिळावे.
मेरा नाम है हरिकृष्णा तिवारी और मैंने विजय गुप्ता को 9,40,000 रुपया इनको दिया और हिंदुस्तान होम है होम से और पैसा मांगने के बाद ये आदमी हमेशा झूठ बोल रहा है कि मैं आज दे दूंगा, कल दे दूंगा. ऑलरेडी मैंने पुलिस चौकी में भी केस किया इनके ऊपर. पुलिस चौकी से लिखित लिखित के साथ लिया कि मैं इतने तारीख को पैसा दे दूंगा, मगर ये आदमी पैसा नहीं दिया और ऑलरेडी पुलिस चौकी का कंप्लेन किए हुए 2 साल हो गया और लिखित के साथ पेपर हमको मिला है। पेपर मेरा यही है, ऑलरेडी स्टैम्प पेपर में लिख के दिए हुए हैं हमारा। तो अभी तक पैसा नहीं आया। ऑलरेडी मैंने कैंसिल भी कर दिया है और बोले कि कैंसिल कर लो, तुम्हारा पैसा दे देंगे। कैंसिल भी किया मैंने, 6-7 साल हो गया, फिर भी ये पैसा नहीं दिए। और हम लोग को बहुत तकलीफ है और हम लोग को हमारा पैसा चाहिए और ये आदमी पैसा नहीं दे रहा है और पैसा मांगने के बाद ये और गाली दे रहा है और मारने के लिए आ रहा है और बोलता है कि नहीं देगा क्या करोगे, और दादागिरी कर रहा है। तो प्लीज़ मैं फरेंडी साहब से मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ कि इस आदमी को पकड़ के जल्द से जल्द हम लोग का पैसा दिलाया जाए। हम लोग बहुत परेशान हैं और हम लोग बहुत परेशान हैं।
हां, मी संजय दिगंबर दीक्षित. मी 2012 साली मी एक घर बुक केलं होतं हिंदुस्तान होम्स विजय गुप्ता प्रोप्रायटर आहे त्याचे, आणि गोरगरिबासाठी घर बांधून देतो असं सांगून आम्हाला 1.5 वर्षातच घर देतो असं म्हणून आमच्याकडून भरपूर पैसे घेतलेले आहेत त्यांनी. आतापर्यंत मी जवळजवळ 10,25,000 रुपये भरले आहेत आणि आज देतो उद्या देतो असं करत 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 एवढं त्यांनी दिवस लावलेले आहेत. आमचं मानसिक त्रास बी होतो याचा, ह्या गोष्टीचा, आणि आम्हाला घर पण मिळत नाही आणि पैसे पण देत नाही तो. म्हणजे किती लेटर पाठवले त्याला, किती सांगितलं, पण ते काय बोलत नाही, काय नाही, आणि भेटायचे बी तयार नाही त्याची. पोलीस कंप्लेंट नाही केली, पण आता करणार आहोत कंप्लेंट, आता कंप्लेंट करणार आहोत.
मैं शाहीन ज़मीर खान. हम लोग हिंदुस्तान होम्स वीगर में हम लोग रहते हैं और पूरे बिल्डिंग में हम लोग अकेले रहते हैं. हम लोग ने मेरी बच्ची मर गई थी, उसका 5 लाख रुपए उसको दिए हैं, लेकिन उसने फंसाया हम लोगों को. 2 साल से हम लोग अकेले रह रहे हैं वहाँ पर. हम लोग को पानी और लाइट का कोई भी सुविधा नहीं करके दे रहा है और उल्टा आकर हम लोगों को बोलता कैंसिलेशन लेटर दो. हमको हमारा पैसा वापस चाहिए बस, और कुछ नहीं चाहिए.
रंजना श्यामसुंदर जाधव. माझे पैसे त्याच्याकडे विजय गुप्ताकडे अडकलेले आहेत 5.5 लाख रुपये, घर देतो म्हणून, पण ते ना घर दिले ना पैसे देत. आज 2014ची गोष्ट आहे. आम्ही सारखे येतो जातो, तो पण निघून जातो, भेटत नाही काय नाही. आणि खूप म्हणजे असे एवढे जण आहेत ना, 50 एक जण आहेत असे की एवढ्या कोटींनी त्यांनी पैसे घेतलेले आहेत प्रत्येकाकडनं. एक म्हणजे ठकावणी काम केलंय त्याने, बास, दुसरं काही नाही. सगळ्यांना फसवलंय. असे लोकांना लुटतो पैसे, मी बिल्डर आहे, मी बिल्डर आहे, हिंदुस्तान होम म्हणून.
माझं नाव जयश्री छगन शिंदे. 2012च्या या ग्रुपमध्ये हिंदुस्तान होम्सचे मालक विजय गुप्ता व चुनीलाल गुप्ता यांच्याकडे आम्ही 6,67,500 रुपये भरले होते की घरासाठी, पण त्यांनी एवढी मोठी फसवणूक केली ना आमची, ना घर ना पैसे काहीच देत नाहीत. आणि आम्हाला आता घर नको आहे, आम्हाला आमचं पूर्ण पैसे मुद्दल प्लस व्याज सकट हवे आहेत.
एवढ्या वर्षापासून.
एवढ्या वर्षापासूनचे आम्हाला व्याज पण हवे आहेत. 13 वर्ष होऊन गेली, त्यांनी ते काहीच कामं करत नाही, फक्त आम्हाला फसवणूकचं काम केलं आहे त्यांनी.
ज्योती मुकेश मांजरे. हे आमचं हिंदुस्तान होममध्ये विजय गुप्ता त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे. आम्हाला व्याजासकट त्यांनी पैसे द्यावे. 8,25,000 घेतले आम्ही आमचे त्यांनी.
छगन रामचंद्र शिंदे. मी 2012 साली हिंदुस्थान होम्स प्रायव्हेट लिमिटेड ही विजय चुनीलाल गुप्ता याने कंपनी सुरू केली. त्या ठिकाणी मी आणि बाकी इतर लोकांनी बुकिंग केलं आणि काही चेक स्वरूपात पैसे दिले, काही रोख दिले. पण ते आम्हाला तो काय बोलला सुरुवातीला की तुम्हाला मी 18 महिन्यात तुम्हाला रूम देणार, घर पोझिशन देणार राहायला. आता 13 वर्ष झाले तर तो काय रूम देत नाही, ना पैसे रिटर्न देत नाही. आणि जर त्याच्यात तो तिथून राहणं बंद करून दुसरे इतर ठिकाणी तो गावस्वरूपी ठिकाणी राहायला आला आहे, नेरेपाडा ठिकाणी. आणि तिथं आम्ही सगळे लोक आली तर तो कधी भेटत नाही आणि फोन केला तर तो फोन रिसीव्ह करत नाही आमचा आणि तो काय घर देत नाही. तर त्याला नसेल घर बांधायचं, नसेल काय, तर सर्व लोकांचे आमचे व्याजा मुद्दल आणि व्याजासकट त्यांना पैसे रिटर्न द्यावेत आमच्या आम्हाला.
इथून पुढे आपण काय करणार आहे?
आम्ही ते नाही तर आम्हाला शेवट पोलीस कंप्लीट करणार आम्ही त्यांची.
आंदोलन करणार आम्ही.
नाहीतर आम्ही इथे उपोषणाला बसणार आहे आम्ही. त्याच्या रूम पुढे आम्ही ते जर आमचे व्याजाकडे पैसे नसेल देत तर आम्ही सर्व लोक विगर, हरिग्राम, नेरेपाडा जी काही लोक असतील ते सगळे लोक आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे.